ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता खूप मोठा टर्न ट्विस्ट आलेला आहे. आता या मालिकेमध्ये अर्जुनच्या हातात एक फोटो लागलाय. आता या फोटोमध्ये काय खास आहे, तर या फोटोमध्ये आहे तन्वीचाच फोटो, पण तन्वीचा लहानपणीचा फोटो. पण ह्या फोटोमध्ये आता महत्त्वाची बाब अशी लपले की मधुभाऊंनी त्याच्यावरती त्या सालाची एंट्री करत त्याच्या खाली नाव लिहिलेलं आहे. आता यामुळे ज्या वेळेला अर्जुन सगळ्या गोष्टींचा मागोवा घेत आहे आणि त्याच वेळेला आता कुसुमच्या मदतीने हा फोटो जो काही समोर आलाय, त्यानंतर अर्जुनचे धाबे दणाणलेत, कारण तन्वीच्या फोटोच्या खाली सायली मधुकर असं लिहिलेलं बघून अर्जुनला धक्का बसतोय. आणि त्यानंतर एक एक गोष्टींचा कसा उलगडा झालाय, सायलीची ओळख घेऊन आता प्रिया कशी आली, हे सगळं सगळं एका झटक्यात उलगडतंय. पाहूया इकडे अश्विनने डॉक्टरांची परवानगी घेतलेली आहे की प्रियाला बरं वाटेपर्यंत तिला पॅरोलवरती सोडण्यासाठी आणि त्यानंतर प्रियाला काही दिवस बाहेर येण्याची परवानगी मिळाली. हो, पण याच दिवशी प्रिया खऱ्या अर्थाने बाहेर आलं सार्थक होणार आहे, कारण प्रियाला आता इकडे आपल्याच आपल्याच जाळ्यात अडकवण्याचा प्लॅन रचला जाणार आहे. प्रिया बाहेर आल्यावरती रविराजांची भेट घेत आता इकडे प्रिया सांगायला लागते, बाबा बाबा ऐका ना, मला आपल्या घरात राहू दे थोडे दिवस. रविराज म्हणतात, हे बघ, तू माझी मुलगी असलीस तर तू एक गुन्हेगार आहेस. मुळातच तू आजारी आहेस म्हणून तुला पॅरोलवर सोडवलंय. तुझी आजार व्यवस्था मी सगळी सगळी हॉस्पिटलमध्ये करेन, तिकडे जा, तिकडे तू राहा, जे काही बिल असेल ते देईन बापाच्या नात्याने मी. यावरती प्रिया म्हणते, बाबा असं काय करताय, माझी तब्येत बरी नाही आहे, मला आई बाबा आणि सगळ्यांचं प्रेम हवं आहे. प्लीज प्लीज मला बाबा घरी घेऊन चला ना, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं काही गोष्टी बोलायच्या आहेत. यावरती रविराज म्हणतात, लाज नाही वाटत तुला, लाज नाही वाटत का इतकं सगळं करून आता माझ्याशी बोलण्यासाठी तू आलेली आहेस? यावरती प्रिया म्हणते, बाबा तुम्ही असं काय करताय, माझ्याकडून काही चूक झाली मी मान्य करते, पण त्या संदर्भात मला तुम्हाला काही सांगायचं सुद्धा आहे. मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुमचा विश्वास बसेल की मी मी आत्तापर्यंत जरी नाटक करत होते तरीसुद्धा आत्ता मी खरं बोलती आहे किंवा मला पश्चाताप झालाय. रविराज म्हणतात, तुझ्या या भापडकथांवरती माझा विश्वास नाही आहे, तू निघ इथून. असं म्हणत रविराज तिला तिकडून पाठवून देतात. आणि त्यानंतर प्रिया आता सत्य काय सांगणार आहे हे रविराजांच्या मनात राहतं आणि प्रिया तिला पाठवून देतात ते म्हणजे हॉस्पिटलमध्ये. तोपर्यंत इकडे आता नागराजला महिपत सांगायला लागतो, नागराज शेठ, ती पोर बाहेर आलेली आहे, ती पोर बाहेर आले त्याचा आता आपण वापर करून घ्यायला पाहिजे. त्याचा वापर करून घेण्यासाठी आपण काय करायचं आहे माहिती आहे, त्या पोरीला आता इकडे पुन्हा सुभेदारांच्या घरामध्ये कसं एंटर करायचं ते पहा आणि त्यानंतर अनेक गोष्टींचा आपल्याला फायदा घेता येणार आहे.
तुम्हाला समजत नसेल तर मी एक गोष्ट तुम्हाला सांगतोय, तिला पहिले गाठा, तिला धमकी द्या. जर आपल्या विरुद्ध तोंड उघडला तर बघा, नाहीतर ती जर का स्वतःला सिंपती मिळवण्यासाठी रविराजांना आपली कुकारस्थानं सांगेल तर आपल्याला ते भारी पडेल. असं म्हटल्यावर ती नागराज म्हणतो, त्याची तू चिंता करू नको महिपत, तू फक्त मला ह्या मधुभाऊंच्या केसमधून सोडव. महिपत म्हणतो, नागराज शेठ, ते तुम्ही सांगायची गरज नाहीये, मी तुम्हाला ते सगळं सगळं सांगितलंय ना की मी मी तुम्हाला जे सांगितलंय त्याच गोष्टी होणार. असं म्हटल्यावरती नागराज इकडे प्रियाला भेटायला येतो. प्रियाला नागराज ज्या वेळेला भेटायला येतो तो तो प्रियाला सांगायला लागतोय, बघ काही कर, पण पण जर का महिपत शेठच्या विरुद्ध आवाज उठवलास तर गाठ माझ्याशी आहे. आणि त्यानंतर मग आता तो सांगायला लागतो की हे बघ, तुला सुभेदारांच्या घरात जायचंय. यावरती प्रिया म्हणते, सुभेदार काय, मला किल्लेदार सुद्धा घरात घ्यायला तयार नाही आहेत, समजतंय? मला कोणीही घरात घेणार नाही आहे, तुम्ही काय बोलताय? यावरती तो म्हणतो, मी कसं घरात घुसवायचं ते मी बघेन, तू नाटक जे करायला मी सांगतोय ते नाटक तू कर आणि त्यानंतर तुला आता घुसायलाच लागेल सुभेदारांच्या घरामध्ये. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया इकडे सांगते, ठीक आहे मी करते हे, पण पण ना मला सोडा आता. यावरती आता इकडे ते सांगायला लागते, हे बघ काही झालं तरीसुद्धा तुला जर का आता इकडे जिवंत राहायचं असेल तर मी सांगेन तेच करायचं. प्रिया आता कसाबसा होकार देते आणि त्यानंतर तिला आता पुढच्या प्लॅनमध्ये सामील केलं जातं. इकडे तोपर्यंत आता नागराज आलेले असतात रविराजांकडे आणि ते सांगायला लागतात, दादा मला काय वाटतं माहिती आहे का, तू आपल्या तन्वीला अशा प्रकारे सोडू शकत नाहीयेस, काही झालं तरीसुद्धा. ती आता तुझी मुलगी आहे ना, मग तिच्या बाबतीत असं कसं काय तू वागू शकतोस? असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतं, नागराज सांगायला लागतो, महिपत म्हणजे इकडे रविराज सांगायला लागतात, हे बघ तू मला अजिबात याच्या संदर्भातलं काहीच बोलू नकोस, कारण ना मी तुला जे काही सांगतोय ते तू ऐक. जर यापुढे मला मला तिच्याबद्दल काही सांगण्याचा तू प्रयत्न केलास ना तर तर तुलासुद्धा या सगळ्यामधून मी आता घरातून हकलून देईल. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे रविराज त्याला तिकडून पटकावून लावतात. त्यावरती तो म्हणतो, पण दादा तिची तब्येत बरी नाही, उद्या आपल्या पोरीचं काही कमी जास्त झालं तर? यावरती मग आता लगेचच सांगायला लागतं इकडे महिपत इकडे आता रविराज सांगायला लागतात, तू चिंता करू नकोस, काही कमी जास्त झालं तर डॉक्टर आहेत. आता इकडे रविराज प्रतिमाला सांगतात की तन्वी हॉस्पिटलमध्ये आहे, तर तिला बघायचं असेल तर तू जाऊ शकतेस. यावरती सायली सांगायला लागते, प्रतिमा आत्या तुमची ती मुलगी आहे, शेवटी तुम्ही तिला भेटायला जायलाच पाहिजे, मी सुद्धा तुमच्यासोबत येईन, मला सुद्धा तिला काही प्रश्नांची उत्तरं विचारायची आहेत, कारण ना तिने जे काही केलेलं आहे ना मधुभाऊंच्या सोबत ते सगळं सगळं मला तिला एकदा विचारून सुद्धा घ्यायचं आहे की का ती अशी वागली आणि काय केलं. त्यावर तर रविराज इकडे प्रतिमा आणि सायली हे तिघंजणं प्रियाला हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी निघतात. ज्या वेळेला तिघंजणं प्रियाला हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी निघतात त्यावेळेला कारमधून जात असताना अशीच एक गाडी आता त्यांच्या समोरून येते. मुळातच या सगळ्यामध्ये सुद्धा महिपतचाच हात असतो. महिपतने या दोघांना पुन्हा तिघांना चिरडण्याचा प्लॅन केलेला असतो, कारण हे तिघंजणं जिवंत असणं हे महिपतसाठी धोक्याचं असतं आणि त्यामुळे आता इकडे लगेचच तो त्यांना मारण्यासाठी आता हे करतो आणि त्यानंतर आपली गाडी पाठवतो. या दोघीजणी खूप किंचाळायला लागतात. सायलीला त्याच वेळेला काही गोष्टी आठवतात. रविराज गाडी थांबवतात, प्रतिमा किंचाळते आणि प्रतिमा तन्वी म्हणून आणि सायली आई बाबा म्हणून. त्यानंतर मग मात्र आता इकडे लगेचच रविराजांना काहीच कळत नाही, ते गाडी थांबवतात. गाडी थांबवल्यावरती मग आता ते खाली उतरतात आणि खाली उतरल्यावरती मग लगेचच आता इकडे ते सांगतात, काय झालं, तू का किंचाळलीस? यावरती सायली सांगायला लागते, मला माहीत नाही, पण ज्या ज्या दिवशी मला आता मी आश्रमात गेले तो दिवस असतो ना, त्या दिवशी मला असंच काहीतरी भास होतात आणि अशीच काहीतरी स्वप्न पडतात. असं म्हटल्यावरती रविराजांना खूप मोठा धक्का बसतो आणि आता ते लगेचच विचार करायला लागतात की काय नक्की हिला हिला हा त्रास का होत आहे. असं म्हटल्यावरती रविराजांना आता खूपच धक्का बसतो आणि ते या मुळाशी जाण्याचं ठरवतात आणि ते सांगायला लागतात, तुमच्या आश्रमातले जुने फोटो किंवा हे असे आहेत का? यावरती सायली सांगायला लागते, रविराज काका ते सगळं मधुभाऊ बघायचे. हां, पण तुम्ही आत्ता जर का कुसुमताईकडे गेलात तर कुसुमताई तुम्हाला नक्कीच यामध्ये मदत करू शकते. असं म्हटल्यावरती रविराज थोडेसे सटपटतात, नक्की काय चाललंय त्यांना काहीच कळत. तोपर्यंत इकडे कुसुमने जुगाड केलेला असतो. कुसुमने जुगाड करत आता अर्जुनपर्यंत सायलीच्या बालपणीचा फोटो पाठवलेला असतो आणि त्यानंतर मग आता अर्जुनलाच कळत नाही काय चाललंय आपल्यासोबत. यावरती सायली म्हणते, काय आहे हे? यावरती अर्जुन सांगायला लागतो, काही नाही, हा छोट्या तन्वीचा फोटो आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते, लगेचच कुसुमताईने हा फोटो पाठवलाय. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, पण कुसुमताईने हा फोटो का पाठवला? यावरती मग आता रविराज सांगायला लागतात, हे बघ, इकडे आता अर्जुन सांगायला लागतो, अगं मी कुसुमताईला म्हटलं होतं की तुझ्या बालपणीचा फोटो पाठव. मग ते त्यानंतर मग आता अर्जुन सांगतो, काहीतरी गडबड झाले का कुसुमताईच्याचकडून? म्हणजे मी जर का तुझा फोटो मागवला होता तर तन्वीचा फोटो का दिलाय? यावरती सायली सांगायला लागते, पण कुसुमताई असं का करलं आणि तिला तिला हा फोटो कुठून भेटला? यावरती अर्जुन म्हणतो, एक काम करूया का, आपण कुसुमताईला फोन लावूया. अर्जुन तो फोटो नीट निरखून पाहत असतो आणि त्याच्यामध्ये त्याला काही लेटरसुद्धा खाली दिसत असतात आणि अर्जुनला कळत नसतं की काहीतरी गोंधळ झालाय का, आपण कुसुमताईलाच फोन करून विचारलं तर, असं म्हणत अर्जुन आता कुसुमला फोन लावायला. आता अर्जुन कुसुमला फोन लावतो. ज्या वेळेला अर्जुन कुसुमला फोन लावतो आणि त्यावेळेला तो म्हणतो, कुसुमताई अहो तुमच्याकडून काहीतरी चूक झालेली आहे का? तुम्ही काहीतरी म्हणजे चुकीचं हे केलं का? यावरती कुसुम सांगायला लागते, काय झालंय? यावरती अर्जुन म्हणतो, काही नाही, तुम्ही जो फोटो पाठवलात ना तो फोटो प्रियाचा आहे, म्हणजे प्रिया मधुकर आहे. यावरती ती सांगते, नाही हो, तुमच्याकडून काहीतरी गैरसमज होतोय किंवा तुमच्याकडून काहीतरी चूक होते. अर्जुन म्हणतो, म्हणजे? त्यावरती कुसुमताई जे सत्य सांगते ते सत्य महाभयंकर असतं. कुसुम लगेचच सांगायला लागते, ते बघा अर्जुन सर, त्याच्या मागे ना एक हे आहे, म्हणजे तुम्ही नाव बघू शकता, मागच्या साईडला नाव आहे. मला कसं कळणार? मी काही लहानपणी प्रियाला पण नाही बघितलं आणि मी लहानपणी सायलीला पण नाही बघितलं. मी तुम्हाला म्हटलं ना की मी 7-8 वर्षापूर्वी आले, त्यामुळे मला ह्या दोघी लहान असताना माहितीच नाही आहेत. पण ना मी हा फोटो ज्या वेळेला सगळं हे ड्रॉवर वगैरे तुम्ही म्हटलात ना सायलीचे आईवडील जिवंत आहे, म्हणून मी हा ड्रॉवर काढला आणि त्याच्यामध्ये हा फोटो सापडला. त्या फोटोमध्ये आता सायली मधुकर लिहिले, तुम्ही वाचा. आता अर्जुन पुन्हा तो फोटो नीट निरखून पाहायला लागतो, तर खरंच जे त्याला काही अक्षर दिसत असतात त्याच्यामध्ये सायली मधुकर आणि त्या दिवशीची डेट आणि हे सगळं सगळं नमूद केलेलं असतं. आणि त्यामुळे आता इकडे खूप मोठा धक्का बसलेला असतो अर्जुनला. अर्जुनला धक्का तर बसतो आणि तो आता विचार करायला लागतो, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. तितक्यात तिथे सायली येते. सायली म्हणते, अर्जुन सर काय झालं? यावर अर्जुन सांगायला लागतो, अर्जुन विचार करतो की अजून तरी मी सायलीला काही बोलत नाहीये, कारण तिला जर का काही बोललो आणि याच्यात काही तथ्य नाही निघालं तर तिच्या जीवाला खूप त्रास होईल, म्हणून सध्या मी काही तिला बोलतच नाहीये. जेव्हा सत्य समोर यायचं असेल तेव्हा येऊ दे, असं तो विचार करतो. बरं, हे सगळं झाल्यावरती सायली आता अडून बसते. त्यावरती आता इकडे सायली सांगते, अर्जुन सर मी एक गोष्ट सांगू का? आज ज्या वेळेला मी आणि म्हणजे प्रतिमा त्या आणि रविराज सर हे ज्या वेळ आम्ही ना प्रियाला भेटायला निघालो होतो, प्रियाला आजारी आहे म्हणून हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आम्ही ज्या वेळेला तिला भेटायला निघालो त्यावेळेला अचानकपणे ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट म्हणजे मागून आमच्या एक ट्रक येत होता आणि मी जोरात आई बाबा वाचवा असं किंचाळले. मला सुद्धा कळलं नाही की मी असं का किंचाळले आणि मला रविराज काका खोदून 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 विचारत होते. आता अर्जुनला खात्री पटते. अर्जुन विचार करतो, म्हणजे मधुभाऊ सायलीचे आईवडील म्हणजे रविराज काका आणि प्रतिमा त्या हे जिवंत आहेत असं सांगण्याचा प्रयत्न करत होते का?
काय खरं होतं, काय खोटं होतं, अर्जुनला काहीच कळत नाही आणि तो पूर्णपणे भांबावून जातो. त्यानंतर सायली म्हणते, अर्जुन सर बघू ना काय आहे याच्यामध्ये. यावरती अर्जुन म्हणतो, हा फोटो बघ, हा फोटो कुसुमताईने पाठवला, तुला म्हटलं ना की तिने हा फोटो. त्यावरती सायली म्हणते, चुकून पाठवला का? अर्जुन म्हणतो, नाही, त्याच्यावरती नाव लिहिलंय, त्याच्यावरती सायली मधुकर नाव लिहिलंय. आता मात्र इकडे हे मधुभाऊंचं हँडरायटिंग सायली ओळखते आणि ती सांगते, हे तर हँडरायटिंग मधुभाऊंचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊंचं हँडरायटिंग आहे, पण मग त्यांनी तुझं नाव का लिहिलंय? यावरती सायली म्हणते, चुकून. अर्जुन म्हणतो, कसं शक्य आहे, मधुभाऊंचं हँडरायटिंग आहे तर ते चुकून कसं लिहितील सांग बरं सायली. मधुभाऊ हे चुकून लिहू शकतच नाही आहेत, काहीतरी गडबड आहे. असं म्हटल्यावरती सायलीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो आणि त्यानंतर मग आता लगेचच सायली आणि अर्जुन तो फोटो पुन्हा पुन्हा निरखून पाहतात आणि त्यावेळेला अर्जुन सायलीला सांगतो, मी तुला बोललो नाही, पण मधुभाऊ ज्या वेळेला शुद्धीवरती आले होते ना त्यावेळेला त्यांनी आता सायलीचे आई बाबा जिवंत आहेत हे वाक्य माझ्या कानात पुटपुटलं होतं. मला खरंच त्यावेळेला कळलंच नाही की नक्की त्यांना काय सांगायचं होतं, पण आत्ता माझ्या लक्षात येतं आहे. हा फोटो जर का तुझा असेल तर प्रिया तुझी ओळख घेऊन इथे आली होती आणि ती ओळख घेऊन आपल्या सगळ्यांना फसवत होती आणि तेच मधुभाऊ समजलेलं होतं आणि म्हणूनच मधुभाऊ काहीतरी सांगत होते. पण मग ही ओळख समोर आणणं हे कुणासाठी धोकादायक असू शकतं? तीच व्यक्ती मधुभाऊंच्या जीवावर उठली. आत्ता जर का ही ओळख समोर आले हे जर का त्या व्यक्तीला कळलं तर तुझ्यासुद्धा जीवाला धोका होईल, ते तुलासुद्धा मारण्याचा प्रयत्न करतील. मला सध्या ही गोष्ट लपवून ठेवली पाहिजे. तू अजिबात ही गोष्ट जी घडले ती कुणाला म्हणजे कुणालाच, रविराज काकांपासून कुणाला सांगू नको. तुझे आईबाबा रविराज काका आणि प्रतिमा आत्या आहे. सायलीला खूप धक्का बसतो, ती रडायला लागते. अर्जुन सर, मला इतक्या दिवसांनी जर माझी ओळख समजली तर ती ओळख मी समोर पण आणू शकत नाही. अर्जुन सांगतो, माझ्यासाठी तुझा जीव महत्त्वाचा आहे. मी तुला आज प्रॉमिस करतो, येत्या काही दिवसात तुला तुझ्या आई वडिलांची भेट तर घडवेलच किंवा तुझ्या आई वडिलांना मी तुझ्या समोर खरी ओळख दाखवेनच, पण त्याबरोबर तुझी सेफ्टी ही माझ्यासाठी महत्त्वाची आहे. ती जपून मी तुला न्याय मिळवून देणार आहे. काही झालं तरीसुद्धा तुला न्याय मिळणार सायली, तू माझ्यावरती विश्वास ठेव. आता सायलीला तिचे आई-बाबा कोण आहेत हे सत्य तर समजलंय, सायलीला या सगळ्या गोष्टींचा उलगडा तर झालाय, पण तिचं नशीब इतकं फुटकं आहे की तिच्या सेफ्टीसाठी तिला तिच्या आई-वडिलांचं सत्य जरी समजलं असलं तरी ते समोर आणण्याची परवानगी नाही आहे. आता हे सगळं सत्य समोर आणण्यासाठी अजून किती दिवस लागणार? सायली तिच्या आई-बाबांना कधी सांगू शकणार की तुम्हीच माझे आई-बाबा आहात म्हणून? असं आता हे सगळं येणाऱ्या भागातच आपल्याला पाहायला मिळणार आहे.